Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, ashta आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
ashta शहरात जनजागृती रॅली काढत maratha बांधवांनी मोठ्या एल्गाराची तयारी सुरू केली आहे. maratha योद्धा manoj jarange patil यांच्या आंदोलनासाठी ashta परिसरातील maratha बांधव ताकदीने सज्ज झालेत. ashta शहरातून maratha बांधवांनी जनजागृती रॅली काढल्याने परिसर भगवामय झालाय. यावेळी maratha बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत ashta शहर दणाणून सोडलंय.
एक maratha, अरे हे आवाज कुणाचा?
आष्ट्यात maratha बांधवांनी मुंबईसाठी एकीची वज्रमूठ बांधून जनजागृतीसाठी शहरातील प्रमुख मार्गावरून मोटरसायकल रॅली काढली आहे. maratha आरक्षण संघर्ष योद्धे manoj jarange patil हे maratha समाजाला आरक्षण मिळावे यासाठी 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे आंदोलनाला बसणार आहेत. सदर आंदोलनाच्या समर्थनार्थ आज समाज बांधवांनी मुंबई येथे जास्तीत जास्त संख्येने यावे यासाठी जनजागृती रॅली काढली. यावेळी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहिलेल्या maratha बांधवांच्या जोरदार घोषणाबाजीने ashta शहर अक्षरशः दणाणून गेले आहे. शहरातील प्रमुख मार्गासह उपनगरातून तब्बल 2 तासाहून अधिक काळ ही रॅली निघाली. त्यामुळे शहरात 2 तास मराठ्यांचे भगवा वादळ घोंगावत असल्याचे पाहायला मिळाले.
Geo Marathi, ते धडक ते धडक.